हाताने जेवणे जास्त आरोग्यदायी की काटा चमच्याने जेवणे जास्त आरोग्यदायी? जाणून घ्या आयुर्वेद काय सांगतं. श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर हाताने खाणे जास्त आरोग्यदायी आहे की चमच्याने खाणे जास्त आरोग्यदायी आहे, कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तर आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की हाताने जेवण्याचे महत्त्व काय आहे ते. तर हाताने खाणे ही आपली खाण्याची परंपरागत पद्धत आहे. हाताने खाणे म्हणजे फक्त परंपरा व संस्कृतीच्या नियमांप्रमाणे वागण्याची सवय असेल असे आपल्याला वाटते, परंतु आपल्या संपूर्ण आरोग्यासाठी विशेषतः आयुर्वेदिक तत्वानुसार हे खूपच जास्त फायद्याचे आहे. काटा चमचा, सुरी यांसारख्या उपकरणांच्या उपयोगापेक्षा प्रत्यक्ष स्पर्शकृतीने अन्न खाल्ल्यास आरोग्यास आश्चर्यकारक फायदे होतात. कोणकोणते आहेत ते आश्चर्यकारक फायदे आज आपण जाणून घेऊया. पहिलं म्हणजे विचारपूर्वक खाणे. हाताने खाण्याच्या महत्त्वाचा फायदा म्हणजे विचारपूर्वक खाल्ले जाते. आयुर्वेदामध्ये खाण्यासह प्रत्यक्ष कृतीमध्ये शरीर, मन, आत्मा यांच्या जोडणीला महत्त्व आहे. तुम्ही अन्नाचा घास हातामध्ये घेता तेव्हा आपण काय खातो आहे याबद्दल स्पर्शज्ञान व मानसिक एकाग्रता एकत्र येतात. त्यातून अन्नाची चव, तापमान व पोत यांची जाणीव होऊन आत्मिक आनंदाने खाल्ले जाते. दुसरा फायदा म्हणजे जठराग्नी उत्तेजित होतो. आयुर्वेदामध्ये हात म्हणजे आकाश, वायू, अग्नी, जल व भूमी या पाच तत्वांचे किंवा पंचमहाभूतांचे विस्तारित रूप मानले जाते. हाताने जेवता तेव्हा तुमच्या बोटातील पंचतत्वांमुळे जठराग्नी उत्तेजित होतो अशी समजूत आहे. ही उत्तेजना पचनसंस्थेला येणाऱ्या अन्नासाठी तयार राहण्याबाबत मेंदूकडे संदेश पाठवते. पर्यायाने अन्नातील पोषणतत्वे योग्य प्रकारे शोषली जाऊन एकंदर पचन जास्त चांगले होते. तर दोषांचे समतोलत्व. तिसरं म्हणजे दोषांचे समतोलत्व. शरीर हे वात, कफ व पित्त या दोषांनी बनलेले असते. शरीर हे वात, कफ व पित्त या दोषांनी बनलेले असते. आरोग्यासाठी या दोषांचा समतोल राखणे आवश्यक असते. हाताने खाताना बोटांमधून पंचतत्वांच्या शक्ती अन्नामध्ये मिसळतात अशी समजूत आहे, ज्यामुळे दोषांचे संतुलन होते. अन्नाला होणाऱ्या या वैयक्तिक स्पर्शाने शरीरात आरोग्य समस्या निर्माण करणाऱ्या असमतोलाविरुद्ध ऐक्य निर्माण होते. चौथं म्हणजे सुधारित भाग नियंत्रण. हाताने खाताना न कळतपणे योग्य भाग नियंत्रण होते. खाताना होणाऱ्या स्पर्शकृतीने मेंदूला दिलेल्या अभिप्रायामुळे पोट भरल्याची जाणीव जास्त प्रखरपणे होते. परिणामी तुम्ही जास्त खाण्याचा संभव कमी होतो. स्वच्छताविषयक दृष्टिकोन.
हाताने खाण्याच्या स्वच्छतेबद्दल गैरसमज आहेत. खाण्यापूर्वी हात स्वच्छ धुतले जातात, त्यामुळे हाताने खाणे हे जास्त स्वच्छ आहे. हाताने खाणे यासारखी साधी कृती केवळ स्वच्छतेची खात्री देत नाही, तर जंतुप्रसरण देखील रोखते, ज्यामुळे एकंदर आरोग्य राखले जाते. वैयक्तिक आरोग्यासंबंधी असलेल्या फायद्यांव्यतिरिक्त हाताने खाणे आपल्या सामाजिक व सांस्कृतिक पैलूंशी जोडले गेले आहे. बऱ्याच संस्कृतींमध्ये एकत्र जेवण हे एकमेकांशी जोडले जाण्यासाठी व देवाणघेवाण करण्यासाठी केले जाते. जेवताना एकमेकांकडे पदार्थ सरकवणे किंवा हाताने वाढणे सामाजिक एकत्रीकरणाची भावना वाढवते. परिणामी सामाजिक आरोग्यात भर पडते. हाताने खाण्याचे फायदे परंपरा व संस्कृतींपेक्षा जास्त आहेत. त्यामुळे पुढच्या वेळी जेवायला बसताना काटा, चमचा, सुरी यांना दूर ठेवून हाताने खा. तुमचे शरीर याकरता तुम्हाला धन्यवाद देईल. तर माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा.